बंगालच्या उपसागरासह विदर्भात दोन कमी दाब प्रणालीमुळे महाराष्ट्र राज्यामध्ये मुसळधार पाऊस हा गेल्या दोन तीन दिवसापासून पडत आहे. त्याच पद्धतीने gadhinglajसह ajara परिक्षेत्र असेल, चित्री परिक्षेत्र असेल, येथे देखील मुसळधार पाऊस पडत आहे. गेल्या चोवीस तासामध्ये चित्री परिक्षेत्रामध्ये एकशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे, तर gadhinglajमध्ये देखील चांगला पाऊस झालेला आहे. त्यामुळे वडे नाले जे आहे ते पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून हिरण्यकेशीवरील सर्व बंधारे जे आहे ते पाण्याखाली गेलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे chandgad gadhinglaj राज्यमार्गावर असणारा भडगाव पूल हा देखील पाण्याखाली गेलेला आहे. आज सकाळपासून हा पाण्याखाली गेलेला आहे. मागील महिन्यामध्ये जो पाऊस झालेला होता त्यानंतर हा भडगाव पूल पाण्याखाली गेलेला नव्हता. त्यानंतर हा पावसाने उसंत घेतलेली होती, पावसाने विश्रांती घेतलेली होती आणि आता पुन्हा एकदा पावसाने जोर धरलेला आहे चार दिवसामध्ये आणि पुन्हा आपण पाहू शकतोय हिरण्यकेशीवरील जे काही बंधारे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. तसेच chandgad gadhinglaj राज्यमार्गावर असणारा भडगाव पूल देखील हा दुसऱ्यांदा पाण्याखाली गेलेला आहे. याशिवाय gadhinglaj तालुक्यातील इतर जे बंधारे म्हणजेच ऐनापूर, नेलजी, नांगनूर, जरळी, खंदार, हरळी, गिजवणी हे सर्व बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तसेच जुलैच्या पहिल्याच आठवड्यामध्ये जो चित्रीसारखा मोठा प्रकल्प आहे, आंबेओळ आहे, सरपणाला आहे, हे तिन्ही प्रकल्प हे पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. तिथून देखील विसर्ग होताना दिसत आहे. तिथून या तिन्ही प्रकल्पातून एकूण जर विसर्ग जर पाहिला तर एक हजार अठ्ठावीस विसर्ग होत आहे, तो देखील हिरण्यकेशीच्या पात्रामध्ये मिसळत आहे. त्यामुळे हिरण्यकेशीचा जो विसर्ग आहे हा विसर्ग चौदा ते पंधरा हजार क्युसेक्स इतका आता हा विसर्ग इथे अंदाजे होताना ते दिसत आहे. त्यामुळे या पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसत आहे आणि हिरण्यकेशीच्या या पूर पातळीमध्ये देखील वाढ होताना दिसत आहे. हिरण्यकेशीच्या दोन्ही बाजूला जे काही गाव आहेत या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. संततधार पाऊस पडत असल्यामुळे आपत्ती कोणतीही येऊ शकते, त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाशी संपर्क करावा, प्रशासनाशी संपर्क करावा असे देखील आवाहन हे प्रशासनामार्फत करण्यात आलेले आहे. तर गेल्या चार दिवसाचा परिणाम पाहिला तर हिरण्यकेशीवरील असणारा भडगाव पूल असेल आणि नदी वेस परिसरामध्ये जर माझ्या मागे पाहू शकता येथे हा जो नदीघाट आहे हा नदीघाटावर देखील पाणी यायला चालू झालेले आहे. पाणी क्षणाक्षणाने हे पुढे पुढे वाहत आहे. त्यामुळे येणाऱ्या या चोवीस तासामध्ये पुन्हा हे पाणी पातळीमध्ये वाढ होऊ शकते. पावसाचं प्रमाण जर वाढलं तर ह्याही पेक्षा जास्त पूरपरिस्थिती ही होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणे, घरातून बाहेर न पडणे असा इशारा प्रशासनामार्फत करण्यात आलेला आहे आणि आपत्ती आलीच तर प्रशासनाशी संपर्क करावा असे देखील आवाहन आज प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. gadhinglajहून live today marathi nitin more.